वेंगुर्ले शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. वेंगुर्ले शहरात यापूर्वी लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम बघितलंय. यापूर्वी दोन वेळा नगराध्यक्ष राष्ट्रवादीचा विराजमान झालाय. आगामी काळात पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करणं तसेच शहरात पर्यटक वाढवण्यासाठी काय करता येईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचं यावेळी एम के गावडे म्हणाले.
अ, मतदारांचा प्रतिसाद आपण या ठिकाणी आज आज उपस्थितीवरून आपल्या लक्षात येईल. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं आपण सात ब, अ, एक ब आणि अ, नऊ मध्ये अ असे तीन या ठिकाणी आमचे उमेदवार आहेत. तिन्ही उमेदवार हे उच्च शिक्षित. अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित अ, दादा गट याच्यामध्ये माध्यमातून आपण या ठिकाणी घड्याळ ह्या चिन्हावर घड्याळ ह्या चिन्हावर अ, एक नंबर अ, मधून या ठिकाणी आज ब, अ, सात नंबरमधून आमच्या या ठिकाणी लोकप्रिय या ठिकाणी आज जी जे टाक्कर साहेब आणि अ, ते अ, नऊ नंबरमधून आमचे अ, व- वरिष्ठ पत्रकार अ, सचिन वराडकर हे या ठिकाणी आज अ अशा या ठिकाणी तीन ठिकाणी आपले तीन उमेदवार उभे आहेत. जनतेचा आम्हाला उत्स्फूर्त प- प्रतिसाद आहे, कारण यापूर्वी या शहरामध्ये लोकांनी राष्ट्रवादीच्या काँग्रेस पक्षाचं काम बघितलेलं आहे. दोन वेळा या ठिकाणी आमचा नगराध्यक्ष घड्याळ ह्या चिन्हावर ह्या शहरात या ठिकाणी आलेला आहे आणि त्यामुळे जे काही या ठिकाणी आज महाविकास आघाडीतून निधी आला, पण महाविकास आघाडीतला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अ, मुख्य पक्ष आहे, कारण भाज-, भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा अ, हे आमच्या या ठिकाणी आज अर्थ आणि नियोजनच्या या ठिकाणी मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून निधी आला. पण उर्वरित ह्या ज्या प्रभागातली जी कामं आहेत किंवा ह्या शहरातली कामं आहेत, ह्या कामाचा निपटारा करण्यासाठी किंवा आवश्यक तो निधी आणण्यासाठी आमचे हे तीन अ, जे उमेदवार आहेत हे आपल्या हाऊसमध्ये या ठिकाणी आपला ठसा उठवतील. राष्ट्रवादी महायुती होणार म्हणून आम्ही या ठिकाणी तीन उमेदवार या ठिकाणी आज उभे केले. न पेक्षा या ठिकाणी महायुती ऐनवेळी झाली नाही, नाहीतर आमचे पूर्ण या ठिकाणी आज पॅनल या ठिकाणी उभं असलं असतं तर आम्हाला वेगळ्या चित्रात दिसलं असतं. पण आता जे तीन आहेत त्याला जनतेचा उत्स्फूर्त प्र-, प्रतिसाद आहे आणि हे तीनही भरघोस निवडून येतील हे आपण या ठिकाणी आजच्या उपस्थितीवरून आपल्या लक्षात येईल. त्या पत्रकार बंधूंना सुद्धा नम्र विनंती आहे की आज वस्तुस्थितीला आपण या ठिकाणी आज आमच्या ह्या प्रचाराला आपण या ठिकाणी आज प्रसिद्धी द्यावी आणि आम्हाला सहकार्य करावं. आम्ही या ठिकाणी पत्रकारांना शब्द देतो की वेंगुर्ला शहराचा जो उर्वरित विकास आहे, मग या ठिकाणी अनेक गोष्टी आहेत, डास निर्मूलन आहे, स्वच्छ पाणी आहे, ग्रामीण रुग्णालय आहे आणि या ठिकाणी आज आमची ही बाजूला असलेली खा याची खा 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 खाडी आहे, या सर्व याचा ह्याचा या ठिकाणी आज का पुनर्जीवन करणं, लोकांना गाळ का गाळ काढून नुसती गाळ काढून थांबणार नाही, तर ह्याच्या माध्यमातून अनेक तरुणांना पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी हाऊस बोट असतील किंवा इतर या गोष्टीतनं स्वयंरोजगार देणं आणि आपोआप जेव्हा पर्यटक वाढतील, आमच्या बंदरावर या ठिकाणी आज हजारो पर्यटक येतात, परंतु ते हजाराचे दहा हजार होतील किंवा दहा हजाराचे लाख कसे होतील याच्यासाठी आज पर्यटनाच्या दृष्टिकोनातून वाढ होणं किंवा ही आज आजूबाजूची जी वस्ती आहे तिथे ह्या ठिकाणी आज होम स्टेईंगसारखा एखादा प्रकल्प आणून त्या त्या ठिकाणी आमच्या महिलांना या ठिकाणी स्वयंरोजगार निर्माण करून देणं हे राष्ट्रवादीचं आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून आमच्या या तीनही नगरसेवकाचं काम होईल आणि आम्हाला खात्री आहे वेंगुर्ल्यातील जनता ही आम्हाला सहकार्य करेल आणि आमचे तीनही उमेदवार ह्या हाऊसमध्ये जातील याच्यात कुठेही शंका नाही.